या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259. पोदार इंटरनॅशनल स्कूलच्या विद्यार्थ्यांचं घवघवीत यश. शालेय शिक्षणातून पुढच्या शिक्षण प्रवासाची सुरुवात म्हणजेच दहावीच्या परीक्षेचा निकाल. केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीनं मार्च 2025 मध्ये घेण्यात आलेल्या माध्यमिक शालांत परीक्षेचा निकाल लागला असून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पोदार इंटरनॅशनल स्कूलचा 100% निकाल लागलाय. या शाळेतील विद्यार्थिनी तीर्था कलगुटकर 98% व साई हासिनी 98% गुण मिळवत विद्यालयात प्रथम क्रमांक मिळवला, तर शौर्यमन राजे काटेकर 97.80% गुण मिळवत द्वितीय, तर समर्थ राऊर 97.60% गुण मिळवत तृतीय क्रमांक मिळवला. अजिंक्य यादव 96.20% गुण मिळवलेत. मराठी विषयात शौर्यमन राजे काटेकर, देवेश शिंदे या विद्यार्थ्यांनी 100 पैकी 100 गुण मिळवलेत, तर संस्कृत विषयात तीर्था कलंगुटकर हिनं 100 पैकी 100 गुण, तर IT या विषयात तीर्था कलंगुटकर, साई हासिनी, अपूर्व कोतमिरे, नम्रता कुमारी, आनंदी भोसले, ईशान माळी या विद्यार्थ्यांनी 100 पैकी 100 गुण मिळवले. या विद्यालयातील 22 विद्यार्थ्यांनी 90% पेक्षा जास्त गुण मिळवत घवघवीत यश संपादन केलं. या विद्यार्थ्यांचे प्राचार्य समरेंद्र पानिग्राही, उपप्राचार्य रामहरी घाडगे, पोद्दार प्रेप मुख्याध्यापिका आरती झवेरी, भारत बनसोडे, अमर जगझापे, विनायक साळुंके यांनी अभिनंदन केलं. या विद्यालयाचे शिक्षक सिद्धाराम राऊर, संतोष वाळवेकर, मीनाक्षी पवार, आसमा तडमोड, लक्ष्मण उपाडे, आरती कोलूर, रमा देसाई, भोजराज राजमाने यांचं मार्गदर्शन लाभलं आहे. Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ॲसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, ERCP, ventilator available, sonography available, pharmacy, ICU वॉर्डची सोय, रुग्णांना ॲडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, 119/1, Murarji Peth, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. 0217 2627004, 7414969664.